कोणतीही रुची नव्हती, त्यामुळे या काळामध्ये संगीताला प्रोत्साहन मिळाले नाही. आपण यापूर्वी पाहिलं आहे की संगीत हे राजदरबारी होतं, परंतु या काळामध्ये संगीताची अवस्था अत्यंत वाईट झाली. प्राचीन आणि मध्यकाळात संगीताचे मुख्य आश्रयदाते त्या काळातील राजे आणि बादशाह होते आणि कलाकाराच्या संपूर्ण उदरनिर्वाहाची जबाबदारी ते लोक मोठ्या आनंदाने आपल्या शिरावर घेत असे. त्यांच्या या कृतीमागे संगीत या कलेचे संवर्धन व्हावे आणि आपले राज्य कलासंपन्न राज्य म्हणून ओळखले जावे हा त्यांचा हेतू होता. परंतु ब्रिटिशांच्या आगमनानंतर ही मोठी मोठी राज्य छोट्या छोट्या संस्थानांमध्ये विभागली गेले आणि या संस्थानांचे संस्थानिक कलेचे आश्रयदाते झाले. म्हणजे हे सर्व संगीतकार या संस्थानिकांकडे आश्रित म्हणून राहिले आणि संगीत कला ही राजाश्रयावरून लोकाश्रयाला आली आणि सामान्य लोकांमध्ये संगीताची रुची उत्पन्न झाली. आता या काळातील संगीत विकास आपण बघूया. तर आधुनिक काळात संगीत विकास कार्यात भरच पडली. जयपूर नरेश महाराजा प्रतापसिंह यांच्या प्रेरणेने संगीत विद्वानांचं त्यांनी एक संमेलन भरवलं आणि ज्याची फलश्रुती म्हणजे संगीत सार या ग्रंथाची निर्मिती झाली. 19व्या शतकात उस्तादी गायकीची स्वरलिपी तयार झाली आणि गीतांमध्ये भक्तिभाव पदांची स्थापना झाली. 1813मध्ये पटनाचे मोहम्मद रजा यांनी नगमाती आसफी या ग्रंथात जुन्या रागरागिणी पद्धतीचे खंडन केले आणि नवीन पद्धती राग 6 राग आणि 36 रागिण्या या मताची पुष्टी केली. इथे 6 राग आणि 36 रागिण्या असा शब्द लिहावा. सन 1842 रोजी कृष्णानंद व्यास यांनी संगीत कल्पद्रुम हा ग्रंथ लिहिला, ज्यामध्ये त्या काळातील प्रचलित ध्रुपद, धमार, ख्याल याची शब्दावली दिली आहे. तर आधुनिक काळामध्ये संगीत ग्रंथसुद्धा लिहिल्या गेले. त्यामध्ये सन 1834मध्ये कॅप्टन विलियर्ड यांनी A Treatise on the Music of Hindustan हा ग्रंथ लिहिला. कृष्णाधन बॅनर्जी यांनी गीतसूत्रधार या ग्रंथाची रचना केली. 1896मध्ये पन्नालाल गोस्वामी यांनी नादविनोद या ग्रंथाची रचना केली. तर राजा नवाब अली यांनी मारिफुन नगमात हा ग्रंथ इसवी सन 1911मध्ये लिहिला. आधुनिक काळामध्ये संगीताच्या प्रचार आणि प्रसाराचं श्रेय पंडित पलुस्कर आणि पंडित भातखंडे यांना जातं. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात सुधारणा घडवून आणली. पंडित विष्णुनारायण भातखंडे यांचा जन्म 10 ऑगस्ट 1860 रोजी महाराष्ट्रात झाला. त्यांनी BA LLB पर्यंतचं शिक्षण घेतलं आणि भारतीय संगीताला उच्च दर्जा देण्यासाठी त्यांनी प्राचीन गुरूंच्या ग्रंथांचा अभ्यास केला आणि भारतभर फिरल्यावर जे काही साहित्य मिळेल आणि प्राचीन आणि नवीन कल्पना एकत्रित केल्या आणि धर्मग्रंथांच्या संमतीने त्यांचा एक दृष्टिकोन निश्चित केला. त्यांचं संगीत क्षेत्रातील कार्यसुद्धा विशेष आहे. त्या काळात रागरागिणी प्रथा प्रचलित होती. म्हणजे आज जे आपण थाट राग बघतो, तर त्या काळात थाट राग पद्धती नव्हती, तर त्या काळात होती रागरागिणी पद्धती. आणि संगीतकार फारसे शिकलेले नसल्यामुळे रागाचे नियम त्यांना फार कदाचित माहीत नसावे, म्हणून भातखंडेजींनी अनेक ठिकाणी अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे. तर नोटेशन पद्धती जी आज आपण बघतो आहे ती पंडित भातखंडेंनी निर्माण केली, स्वतःची स्वरलिपी तयार केली. ती कशावरून तयार केली? त्यांनी स्वरलिपी तयार केली आणि थाट पद्धतीसुद्धा निर्माण केली. तर थाट पद्धती ही दक्षिण भारतीय मेल पद्धतीचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यावरून जनक थाट पद्धतीचा त्यांनी, म्हणजे आज जे आपण 10 थाट अभ्यासतो ते त्यांनी दक्षिण मेल पद्धतीने प्रभावित होऊन 10 थाटांची रचना केलेली दिसून येते. आणि ती सर्वात सोपी असल्यामुळे ती लोकांनी लगेच अंगीकारली. आणि पंडित भातखंडे हे स्वतः शिक्षित असल्यामुळे त्यांचं उच्चस्तरीय आणि निम्नस्तरीय संगीतकाराशी ते संपर्कसुद्धा स्थापित करू शकले. त्यानंतर पंडित भातखंडे यांनी ग्रंथलेखनसुद्धा केलेलं आहे. पंडित भातखंडे यांनी संस्कृतमध्ये अभिनव रागमंजरी आणि हिंदुस्थानी संगीत पद्धती क्रमिक पुस्तक मालिका 6 भागात आणि मराठी भाषेतही लिहिली. याशिवाय त्यांनी इंग्रजी आणि इतर भाषांमध्ये अनेक पुस्तकेसुद्धा लिहिलेली आहे. प्राचीन उस्तादी बंदिशींना त्याच स्वरूपात कायम ठेवण्यासाठी त्यांनी स्वतःची स्वरलिपी म्हणजे नोटेशन पद्धती त्यांनी तयार केली आणि त्यात बंदिशीसुद्धा लिहिल्या आणि विद्यार्थ्यांना रागज्ञान होण्यासाठी लक्षण गीतांनासुद्धा त्यांनी प्रोत्साहन दिलेलं दिसून येते. त्यांनी चतुर पंडित, चतुर शर्मा इत्यादी नावांनी, उपनावांनी त्यांनी रचना केलेल्या आढळतात. त्यांनी त्यांचे गुरु मोहम्मद अली खान यांच्या स्मरणार्थ अनेक रंगांची टोपण नावे आणि गाणी लिहिलेली आहेत. त्यांनी अनेक ठिकाणी संगीत संमेलनेसुद्धा भरवली आहेत. बडोदा, दिल्ली, बनारस, लखनौ इत्यादी भागात विविध ठिकाणी संगीत संमेलने आयोजित केली आणि यामध्ये संगीताशी संबंधित शास्त्रांवर चर्चा करून प्रसिद्ध कलाकारांना एकत्रित करून संगीत कलेची ओळख सर्वसामान्यांना करून दिली. ग्वाल्हेर, बडोदा, लखनौ इत्यादी ठिकाणी संगीत शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी संगीत शाळा स्थापन करण्यात आल्या, ज्या आजही यशस्वीपणे चालत आहे.
पंडित पलुस्कर, विष्णू दिगंबर पलुस्कर यांचंसुद्धा संगीत प्रचार आणि प्रसारासाठी खूप मोठं योगदान आहे. पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांचा जन्म 1872मध्ये महाराष्ट्रात झाला. संगीताची मूल्य त्यांच्यामध्ये होतीच, परंतु लहानपणी फटाक्यामुळे त्यांची दृष्टी कमी झाली, त्यांना अभ्यास करता आला नाही, म्हणून त्यांनी संगीताकडे पूर्ण लक्ष देण्यास सुरुवात केली आणि संगीत क्षेत्रात महान कार्य केले. आपण पाहिलंच आहे की ब्रिटिश काळात भारतीय संगीताचा त्यांना तिटकारा होता. हे पाहून या महान आत्म्याचे हृदय हादरले आणि आपले उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी त्यांनी गाण्यांमधून अश्लील आणि सजावटीचे शब्द काढून टाकले आणि त्यामध्ये भक्तीचे शब्द हे समाविष्ट केले. त्यामुळे त्यांच्या भाषणांचा लोकांवर मोठा प्रभाव पडला आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित होऊन लोकांनी त्यांना स्वीकारले सुद्धा. त्यांनी संगीताच्या प्रचारासाठी अनेक संगीत शाळा उघडल्या आणि अनेक सक्षम शिष्य तयार केले. त्यांनी 1907मध्ये लाहोर येथे गांधर्व महाविद्यालयाची स्थापना केली आणि त्यानंतर त्याच्या शाखा दिल्ली, मुंबई आणि पुणे येथे सुद्धा स्थापन झाल्या. त्यांचे काही प्रसिद्ध शिष्यसुद्धा होऊन गेले. त्यामध्ये पंडित विनायकराव पटवर्धन, ओंकारनाथ ठाकूर, पंडित नारायणराव व्यास, श्री शंकरराव व्यास, नारायणराव सोमेश्वर खरे इत्यादी शिष्य हे प्रसिद्ध विद्वान पंडितसुद्धा होऊन गेलेले आहेत. त्यांनी अनेक पुस्तकांचं लिखाणसुद्धा केलं, ज्यामध्ये संगीत बालबोध, संगीत बालप्रकाश, रागप्रवेश इत्यादी पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. त्यांनी संस्थेतूनच प्रकाशित होणारे मासिकसुद्धा चालवले आणि पंडितजींना समाजात उच्च स्थान मिळाले आणि आयुष्याच्या अखेरीस त्यांनी संसाराचा त्याग करून, सर्वस्व त्याग करून स्वतःच बांधलेल्या रामनाम आधार आश्रमात राहू लागले. रामायण आणि रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम या ओळी गाण्यास सुरुवात केली. जय जयवंती रागातील नोट्समध्ये गायलेली त्यांची ही धून आजही भारतीयांच्या कानात गुंजत आहे. अशा प्रकारे या दोन्ही संगीतकारांच्या म्हणजे पंडित भातखंडे आणि पलुस्कर यांच्या अथक परिश्रमामुळे भारतीय संगीत प्रथम स्थान प्राप्त करू शकले आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू शकले. आज संगीताचे कार्यात्मक आणि शास्त्रीय दोन्ही पैलू संकुचितपणे इथे चुकून हा शब्द आलेला आहे. तर आज संगीताचे कार्यात्मक आणि शास्त्रीय हे दोन्ही पैलू हे विकसित होत आहे. तर आज मोठमोठे संगीतकार इथे आपली कला दाखवत आहे. दुसरीकडे संगीतशास्त्रातील नवीन संशोधनातून संगीताचा विस्तार अतिशय वेगाने होत आहे. आज भारतीय संगीत दिवसेंदिवस प्रगती करत आहे आणि इतर विषयांप्रमाणे त्यालासुद्धा योग्य स्थान प्राप्त होत आहे.